हॅलो मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे शेवटचा गुरुवार, उद्यापनाचा दिवस, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि मी उद्यापन केलं, छान सुरळीत पार पाडलं. ते कसं केलं, काय केलं, उद्यापन मी कसं केलं, सुवासिनींचे पूजन कसं केलं, ह्या गोष्टी काय मला शूट करता आल्या नाहीत, पण तोंडाने मात्र सांगू शकते. तर आहे ना, पुरणपोळीचा नैवेद्य बनवला होता आणि देवी आईला छान असं सजवलं आणि कानात जी फुलं असतात तर ती घातली, छान वाटलं. वेणी गजरा, वेणी बसत नव्हती म्हणून गजराचा घेतलेला, गजरा घातला, छान अशी नथ घातली. देवी आई जोपर्यंत ती व्यवस्थित माझ्याकडं बघते तोपर्यंत वाटत नाही, तोपर्यंत दोरे सारखं सोडायचं बांधायचं, सोडायचं बांधायचं, हे माझं चालूच होतं. म्हणजे मूर्ती नारळाला जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत, आणि याला वेळच लागतो. तर असं माझं चालू होतं आणि बाळाला बघत बघत म्हणजे स्त्रीला बघत बघत हे सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्याचं मम्मी काय करते, मम्मी काय करते, या गोष्टी त्याच्या चालूच असतात, मध्ये मध्ये यायचं. संध्याकाळच्या वेळेस छान असं पोथी वाचली, धूपदीप नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मी सुवासिनी जेवू घातल्या. सगळ्यात अगोदर सुवासिनींचे पाय धुतले आणि त्यांना हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर त्यांना जे आपण पंचपक्वान्न जे काही बनवलेलं आहे तर तो नैवेद्य मी त्यांना म्हणजे जेवायला वाढलं, जेवण केलं आणि त्यानंतर त्यांची ओटी भरली. नारळ, पुस्तक, केळ, आपण जे महालक्ष्मीचं व्रत वाचतो तर ते जे पुस्तक आहे तर ते पुस्तक आणि एक ब्लाऊज पीस, असं जे काही आपलं ओटीत द्यायचं असतं साहित्य तर ते मी त्यांना देऊन त्यांना नमस्कार केला. अशी मी पूजा मांडली आणि ती केलीसुद्धा. मागच्या 3 गुरुवारपर्यंत मला चुनरी देवीच्या डोक्यावर ठेवायची होती, ती राहत नव्हती, पण या गुरुवारी एकदा ठेवली की ती राहिली आणि देवीचा साक्षात चमत्कार झाल्यासारखं मला वाटलं. कारण की मी एवढे प्रयत्न केले, पहिल्या गुरुवारी तर इतकं केलं, बसत नव्हतं आणि आता फक्त मी डोक्यावर टाकली की ती लगेच बसलीच, म्हणजे मला त्याला परत दुसऱ्यांदा हलवायची गरजच लागली नाही. तर माझे स्वामी गुरुवार होता, स्वामींनाही नमस्कार केला, त्यांचाही नैवेद्य ठेवला आणि त्यांनाही नमस्कार केला. असं माझं पूजन झालं. आता उंबरठ्याची पूजा माझी प्रत्येक गुरुवारी असते, पण त्या दिवशी इतकं काम होतं ना, मला वेळच भेटला नाही शूट करायला, म्हणून मी काही गोष्टी आहेत ना शूट नाहीत केल्या. कवड्या, गोमती चक्र तांदळात ठेवून त्यांचंही पूजन केलं, थोडीशी नाणी ठेवली, कारण की या गोष्टी देवी आईला खूप प्रिय आहेत, म्हणून मला जे काही माहिती आहे, जेवढं काही शक्य आहे तर त्या गोष्टी मी इथे ठेवल्या. आणि त्यानंतर देवी आईला नमस्कार केला. जे काही चुकलं असेल तर तुझं बाळ म्हणून मला माफ करेल महालक्ष्मी आई, मला खात्री आहे. लहानपणीपासून मी व्रत करते, गेले काही वर्ष माझे चुकले होते, म्हणजे 4 वर्ष तरी राहिले होते आणि ते मुलांसाठीच राहिले होते, पण यावर्षीपासून मी कंटिन्यू करेल. देवी आई माझ्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हेच मी महालक्ष्मी आईंकडे प्रार्थना करते आणि माझ्या मुलांना, माझ्या संपूर्ण कुटुंबांना सुखी आनंदी ठेव हीच प्रार्थना. चला नमस्कार, श्री स्वामी समर्थ, बाय.